खरंच प्रत्येकाला हेवा वाटेल, असंच प्रेम आपल्यालाही मिळावं असं वाटेल, अशी एक हटके स्टोरी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय. मी स्वतःच लिहिलेली आहे. नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आपण स्टोरीला सुरुवात करूयात, पण त्याच्या अगोदर एक तुम्हाला सांगायचं की अजून तुम्ही Vishnu Vajarde आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर पटकन करून घ्या ना यार. आणि हां, त्याच्यासमोर ते बेल आयकॉन आहे ना, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरतीही क्लिक करा. आणि खालच्या पट्टीला जेवढे जेवढे माझ्या सोशल मीडियाच्या लिंक्स दिसत आहेत ना, तिकडे फॉलो करा, म्हणजे खूपशे नवनवीन अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, तर सुरू करूयात उत्तरायण. आज उत्तरायणात गेला सूर्य, पटकन संपला बघ दिवस आणि सुरू झाली मोठी रात्र. जेवढी मोठी रात्र तेवढा जास्त वेळ तो एकटा असतो. जगापासून दूर जाता येत नसलं तरी रात्री स्वतःला बेडरूममध्ये डांबून तरी घेता येतं. आता जास्त वेळ रात्र, मग तेवढा जास्त वेळ तुझा विचार, तुझं स्वप्न. तू नसतेस तरी देखील त्याची रात्र तुझीच असते. दिवे बंद करून डोळे घट्ट मिटून घेतले की सुरू होते त्याची आणि तुझी भेट. तुझी बडबड ऐकताना तोही बोलतो अधूनमधून. इकडचं तिकडचं बोलणं होतं, आज काय काय केलं हे याची विचारपूसही होते. आणि मग सुरू होते तुझ्या प्रश्नांची खैरात. आजही बाईकवरूनच गेला असाल ना ऑफिसला? कामात असलं की खाण्याची आणि माझी तुम्हाला कधीच आठवण नाही राहत. औषधं तरी वेळेवर घेतलीत का महाशय? वाटलेलंच, आता गप्पच बसणार तुम्ही. कितीही जीव तोडून सांगितलं तरी तिथेच. कोण सांगतं एवढी धावपळ करायला? ती प्रश्नांवर प्रश्न करत होती. आता प्रश्नांचा आवाज बॅकग्राऊंडला होता आणि तो पुरता तिच्यात हरवून गेला होता. त्याला काय बोलावं काही कळत नव्हतं. त्याला तर तिचा रागाने लाल झालेला चेहरा जास्त आवडायचा. चेहऱ्यावर बारीकसं हसू होतं आणि डोळे फक्त तिला पाहत होते. शेवटी ती रडकुंडीला येऊन म्हणाली, काय हे असं लहान मुलांसारखं? मी जेव्हा नसेन ना तेव्हा कळेल तुम्हाला. हे वाक्य कानी पडताच नकळत आसवं वाहायला लागली.
लांब सोडलेल्या हातांच्या मुठींनी बेडशीट घट्ट पकडलं होतं. मनाची काहिली काहिली होत होती, शरीर निपचित पडलं होतं, पण पण डोळ्यातलं पाणी काही थांबत नव्हतं. चाळीस वर्षाच्या संसारात अनेक चढउतार आले, पण त्याची साथ कधी नाही सोडली तिनं. शेवटी नियतीला पण एवढं अतूट प्रेम नाही पाहवलं. त्या रात्री एक सौम्य अटॅक आल्याचं निमित्त झालं आणि हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत ती हे जग सोडून गेलेली. आज तिला जाऊन तब्बल वर्ष झालं होतं. एव्हाना रात्र सरली होती. खिडकीच्या पडद्यातून सकाळ डोकावून पाहत होती. त्याने डोळे पुसले. ओली झालेली उशी ब्लँकेट बरोबर तशीच कपाटात ठेवून दिली आणि सज्ज झाला दिवसाला तोंड द्यायला. ती रात्री पुन्हा भेटेल या एका आशेवर. ती रात्री पुन्हा भेटेल ह्या एका आशेवर. धन्यवाद. I hope की तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल. आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. तुम्हाला काय वाटलं ते खाली कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि हो, अशाच प्रकारचे नवनवे videos जर तुम्हाला बघायचे असतील, ऐकायचे असतील तर आपल्या या Vishnu Vajarde चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. ओके, चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. लवकरच भेटू एका नव्या फ्रेश व्हिडिओसहित. तोवर tata, bye, take care.